सहा जूनला शनि जयंती आहे, अमावस्या आहे. तर शनि जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे आणि शनि जयंतीच्या दिवशी, या अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय टाळावे ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचाच जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. शनि जयंती जी आहे तर सहा जूनला आहे, सहा जूनला आहे गुरुवार. तर अमावस्या प्रारंभ बघा पाच जूनला संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरुवात सुरुवात होणार आहे आणि अमावस्या समाप्ती सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी होणार आहे. म्हणजे अमावस्या आपण सहा तारखेला साजरी करणार आहोत. तर या दिवशी शनैश्चर जयंती म्हणजे शनि जयंतीसुद्धा आहे. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी जयंतीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि आपल्या कुंडलीत जर शनी दोष असेल तर तुम्हाला माहिती की शनीची साडेसाती आपल्या कुंडलीमध्ये जर चालू असेल तर आपल्याला खूप अडचणी, संकट, दुःखांना सामोरं जावं लागतं. तर त्याच्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी जे कोणी त्यांची उपासना करतं, काही नियमांचं पालन करतं, काही गोष्टींची काळजी घेतली जाते, त्या जर चुका आपण केल्या नाही, व्यवस्थित आपण नियमांनुसार व्रत केलं तर शनिदेवांची कृपा आपल्यावर राहते आणि सौभाग्य प्राप्तीसाठी हे जे व्रत आहे हे केलं जातं. तर शनी जयंती हा दिवस बघा शनिदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. ज्या लोकांवर शनीची साडेसाती आहे त्यांनी तर न चुकता न विसरता सहा जूनच्या दिवशी शनी जयंतीचं व्रत करा, काही नियम पाळा आणि काही गोष्टींची काळजी घ्या. आणि असं म्हटलं जातं की शनिदेवांचं व्रत केल्यामुळे मोठ्यात मोठा आपल्यावर जे काही संकट आपल्या नशिबामध्ये लिहून ठेवलेले आहे, काही अडचणी आपल्या नशिबामध्ये येणार असतील तर त्या टळून जातात. तर त्याच्यामुळे तुम्हाला हा दिवस साजरा करायचा आहे. आणि या दिवशी अमावास्या असते, तर या दिवशी अगदी छोटेसे काही उपाय करून तुम्हाला या दिवसाचा फायदा करून घेता घेता येईल. उपाय म्हणा किंवा तुम्ही तोटके म्हणू शकतात. हे जर तुम्ही व्यवस्थित केले तर त्याचा तुम्हाला खूप लाभ होईल. या दिवशी तुम्हाला शिक्क्यांचा म्हणजे जे आपले कॉईन असतं तर चार शिक्क्यांचा सुद्धा उपाय करायचा आहे. तो कसा ते मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श शनी जयंतीचं व्रत तुम्हाला कसं करायचं आहे, ही अमावस्या तुम्हाला कशी साजरी करायची आहे. तर या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. प्रत्येक शुभ दिवशी जमल्यास रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचंच आहे. रोज जमत नसेल तर तुम्हाला कमीत कमी जे काही शुभ दिवस असतात, ज्या दिवशी सण वगैरे असतात, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, गुढीपाडवा, संक्रांत, जे कुठले सण असतात तर त्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचंच आहे. यानंतर तुम्हाला शनिदेवांच्या मूर्तीवर तेल, फुलांची माळ, प्रसाद अर्पण करायचा आहे आणि शनिदेवांच्या चरणी तुम्हाला काळे उडीद, काळे उडदाची डाळ असते ती आणि तीळ अर्पण करायची आहे. यासोबतच मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि बघा शनिदेवांचं जिथे मंदिर असतं तिथे तुम्हाला रुईच्या झाडांचं रुईच्या झाडाचे जे पानं असतात त्याची माळ पण मिळते, ते ती सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहे. या दिवशी अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने शनिदेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला या गोष्टी अर्पण करायच्या आहे.
शनी मंदिर जिथे असेल, आता आमच्या इथे नाशिकमध्ये अगदी जवळ आर के जे आहे तर त्या ठिकाणी शनी मंदिर आहे, तिथे आम्ही दरवर्षी जात असतो शनी जयंतीच्या दिवशी. तर ग या दिवशी यासोबतच तुम्हाला गरजूंना, गरिबाला दान करायचं आहे. तुम्हाला जे शक्य असेल अन्नदान, वस्त्रदान काहीही तुम्ही देऊ शकतात, पण या दिवशी तुम्हाला दान करायचंच आहे. आता बघा, शनी जयंतीचा असं व्रत केल्यामुळे तुम्हाला काय काय फायदे होणार आहे. तर शनी जयंतीला असं व्रत केल्यामुळे तुम्हाला शत्रूवर विजय प्राप्त होतो. म्हणजे बघा, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही सगळ्यांशी आपण व्यवस्थित बोलतो, पण कोण आपल्याशी व्यव कुठल्या हेतूने बोलत असेल हे आपण कधीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे जे आपलं वाईट चिंता तर त्यांना आपण शत्रू म्हणू शकतो. तर त्याच्यामुळे जे आपले शत्रू आहे तर त्यांच्या मन मनामध्ये आपल्याबद्दल जे काही वाईट विचार आहे त्याचा आपल्यावर परिणाम व्हायला नको. तर त्याच्यामुळे, कारण आपल्या आयुष्यामध्ये त्यामुळे अडथळे येतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला शनि जयंतीच्या दिवशी अशा प्रकारे व्र व्रत करायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शनिदेवांचं व्रत केल्यामुळे आपल्या आसपास कुठलेही हानिकारक, नकारात्मक वाईट शक्ती जी आहे ती फिरकत नाही. कुठल्या कोणाच्याही वाईट नजरेचा, वाईट दृष्टीचा आपल्यावर परिणाम होत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला हे व्रत करायचं आहे. यासोबतच बघा, अडथळे, अडचणी यांपासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कर्जापासून मुक्ती पाहिजे असेल, तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या आर्थिक काही अडचण आहेत, तुमचे पैसे कुठे अडकलेले आहेत, तर अशाबद्दल अशा पैशाच्या बाबतीत जे काही तुम्हाला समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला व्रत करायचं आहे की जेणेकरून सगळ्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आता बघा, तुम्हाला या दिवशी उपाय काय करायचा आहे. आपल्या सगळ्या आर्थिक अडचणीसुद्धा दूर करण्यासाठी तुम्हाला एक अतिशय सोपा उपाय आहे, चार शिक्क्यांचा तो तो उपाय तुम्हाला करायचा आहे. आता याच्यासाठी तुम्हाला चार शिक्के लागणार आहे, तर ते सुद्धा एकाच प्रकारचे पाहिजे. म्हणजे तुम्ही चार एक रुपयाचे तर एक रुपयाचेच नाणे घ्यायचे आहे, पाच रुपयाचे घेणार असाल तर तुम्ही चार पाच रुपयाचेच नाणे घ्यायचे आहे. असं नाही की एक एक रुपयाचा, दुसरं दोन रुपयाचा, मग पाच रुपयाचा, दहा रुपयाचा, असं नाही. जे तुम्ही चार शिक्के घेणार आहे तर ते सेम असले पाहिजे. ठीक आहे. तर हे तुम्हाला चार शिक्के लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काळे तीळ आणि अखंड काळी उडीद डाळ जी आहे तर ती तुम्हाला लागणार आहे. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका काळ्या कापडामध्ये बांधायच्या आहे. समजा पाच रुपयाचे शिक्के घेतले तर पाच रुपयाचे चार शिक्के, थोडीशी काळी एक घासभर तुम्हाला काळी उडीद डाळ आणि काळे तीळ, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका काळ्या कापडामध्ये बांधायच्या आहे. ठीक आहे. आणि हो, यासोबतच तुम्हाला त्याच्यामध्ये एक खिळा टाकायचा आहे. आपण जो खिळा भिंतीमध्ये ठोकतो तर तसा लोखंडी खिळा, कळालं, शनी महाराजांना लोखंड अर्पण केलं जातं, तर त्याच्यामुळे एक लोखंडाचा खिळा तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि बघा, या सगळ्याची तुम्हाला पुरचुंडी करायची आहे, काळ्या धागानेच ती पुरचुंडी बांधायची आहे. आणि आता बघा, शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये कधी पण हा उपाय करायचा आहे.
स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. तर ती पुरचुंडी तुम्हाला हातामध्ये धरून तुम्ही देवाच्या समोर बसून सुद्धा करू शकतात. हातामध्ये धरून तुम्हाला सोबत मी जो मंत्र देते तर तो मंत्र तुम्हाला अकरा वेळेस, एकवीस वेळेस, जेवढा जास्त वेळेस तुम्हाला शक्य आहे तर तेवढा वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे, पण कमीत कमी अकरा वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला जवळपास जिथे कुठे शनी मंदिर असेल तर तिथे तुम्हाला ती पुरचुंडी घेऊन जायची आहे. ती तुम्हाला तिथे दोन सेकंड तुम्हाला ठेवायची आहे. मोहरीच्या तेला ते मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. समजा शनी मंदिर नसेल तर तुम्ही हनुमान मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. कळालं? तर तिथे जाऊन तुम्हाला ही पुरचुंडी ठेवायची आहे, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर दिवा लावताना तुम्हाला वात ईशान्य दिशेला करायची आहे. कळालं? ईशान्य दिशेला वात येईल असा तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही पुरचुंडी जी आहे तिला नमस्कार करून जे काही तुमचे संकट वगैरे आहे ते तुम्हाला मनामध्ये शनिदेवांना बोलून दाखवायचे आहे की असे असे संकट दूर होऊ द्या. मनापासून जे पण काही आहे हे तुम्हाला दाखवाय सांगायचं आहे. आणि तुम्हाला त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली एक छोटासा खड्डा करून त्यामध्ये ही जी आपण पुरचुंडी बनवली आहे तर ही ठेवून द्यायची आहे आणि बुजवून द्यायची आहे. छोटासा तुम्ही एक खड्डा करा, त्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. तर असा हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. आणि ओम शन शैनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला या दिवशी जमेल तितक्या जास्त वेळ जप करायचा आहे. तर बघा, शनि जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. शनी महाराजांची जर आपल्यावर कृपा असली ना तर आपल्याला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचं भय राहत नाही, भीती राहत नाही आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचे संकट अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्यावर येत नाही. तर त्याच्यामुळे नक्की तुम्ही लक्षात ठेवा, या काही गोष्टी आहेत त्यांचं तुम्ही पालन करा. शनि जयंती नक्की साजरी करा. आणि हा दिवस बघा अमावास्यासुद्धा आहे आणि आपल्याला माहिती की अमावास्याच्या दिवशी जे काही आपण उपाय करतो अगदी मनापासून जर आपण हे उपाय केले तर त्याचा भरभरून लाभ आपल्याला मिळत असतो. त्यामुळे शनि जयंतीसुद्धा आहे, अमावास्यासुद्धा आहे. त्यामुळे न चुकता, न विसरता, कंटाळा न करता सांगितलेले उपाय करा, सांगितल्याप्रमाणे या गोष्टी करा. आणि यासोबतच तुम्हाला कुठल्या गोष्टी टाळायच्या आहे तर ते आहे तुम्हाला या दिवशी मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही आहे, कोणाला त्रास होईल असं वागायचं नाही आहे, कोणाची फसवणूक होईल असं करायचं नाही आहे. नाही तर आपण एका साईडला सेवा करतोय, उपाय करतोय, दुसऱ्या साईडला असं कोणाशी वाईट वागतोय तर त्याचा काही अर्थ नाही आहे. तर त्यामुळे या गोष्टींची तुम्ही नक्की काळजी घ्या. मांसाहार, मद्यपान या गोष्टी तर अशा शुभ दिवशी टाळल्याच गेल्या पाहिजे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.